मी प्रेमानेही सांगतो आणि कायदेशीरही सांगतो, कृपया 13 तारखेच्या उरूसमध्ये कुणीही डीजे लावणार नाही. जर लावला तर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल. मी हे प्रेमाने समजा किंवा कायदेशीर समजा किंवा वॉर्निंग समजा.
शाही उरूसमध्ये कोणताही डीजे वाजणार नाही, कुमार परदेशी यांचा कडक इशारा. शहरातील कुंभारटेक व बालिमिया चौकात शहर पोलिसांकडून कॉर्नर सभा. शहरात आगामी दिवसात साजरा होणाऱ्या शाही उरूस व संदल मिरवणुकीत शहरात शांतता व सामाजिक सलोखा आणि धार्मिक परंपरांचा सन्मान राखण्यासाठी शहरातील कुंभारटेक व बालिमिया चौक परिसरात शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी मुस्लिम समाज बांधवांसमवेत विशेष कॉर्नर सभा घेऊन शाही उरूस आणि संदल मिरवणुकीबाबत मार्गदर्शन केले. यामध्ये मुस्लिम समाजाचे अनेक मान्यवर नागरिक व तरुण मंडळाचे सदस्य आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. शिरपूर शहरातील हजरत बाबा पीर सरकार यांच्या शाही उरूस दिनांक 13 जुलै 2025 रोजी पारंपरिक पद्धतीने मोठ्या श्रद्धा व भक्तिभावाने साजरा केला जाणार आहे. या दिवशी शहरातील शिंगावे रस्त्यावरील कन्या हायस्कूल लगत असलेल्या हजरत पीर बाबा दर्ग्यापासून भव्य संदल मिरवणूक काढण्यात येणार आहे.
तारीख को जो उर्स निकलने वाला है, वो शांतता से हो, उसकी एक मिसाल कायम हो कि हमारा उर्स है, उसमें कोई भी नशा पानी करके या ये करके ना आए. जो बाहर से तुम्हारे यहाँ पे मेहमान लोग आने वाले हैं, उनको भी बोल दो, भाई यहाँ पे हमारा गांव है, अमन पसंद का गांव है, शांति का गांव है. इसको पूरे महाराष्ट्र में एक शिरपुर पैटर्न बोल के सराहा गया है. तो इसी को यहीं पे इसकी पहचान होनी चाहिए, ना कि मजहबी इसकी पहचान हो. मैं सभी से दरख्वास्त करूंगा कि आप सभी का रोल इसमें अहम है. जो बॅनर, पोस्टर, झेंडे व्हॉट्सअपवर चुकीचे स्टेटस ठेवू नका, परधर्मियांविषयी आक्षेपार्ह घोषणा देऊ नका. जो आक्षेपार्ह ज्या घोषणा आहेत त्या कृपया त्याला कुणीही आणू नका. महादेव पेयांचं जे सेवन करताय ते कृपया करू नका. आणि असे जे उरूस आहे, जो आपला येणारा 13 तारखेचा जो उरूस आहे, त्याच्यामध्ये तो कृपया करू नका. असे जे काही मुलं करत असतात ते तुम्हीच त्यांना बाजूला काढा, आमच्या ताब्यात द्या किंवा आम्हाला सांगा. आम्ही बाहेर काढण्यापेक्षा तुम्ही जर स्वतः बाजूला केलं तर ते फार चांगलं आहे. दुसरी गोष्ट अशी, आपल्या मुस्लिम धर्मामध्ये गाणे वाद्य हे निश्चित आहे. तुम्ही हदीस कुराण तुम्ही वाचलेलं आहे, माझ्यापेक्षा जास्त आहे. ते कुठेही आपल्या धर्मामध्ये सांगितलेलं नाही. ते डीजे मी प्रेमानेही सांगतो आणि कायदेशीरही सांगतो, कृपया 13 तारखेच्या उरूसमध्ये कुणीही डीजे लावणार नाही. जर लावला तर त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल. मी हे प्रेमाने समजा किंवा कायदेशीर समजा किंवा वॉर्निंग समजा, कारण ज्या गोष्टीमुळे इथली शिरपूरमधली शांतता लयात जात आहे ती गोष्ट मी कदापि सहन करणार नाही. जे विकासाचं शहर आहे त्याला तसंच ठेवायचं आहे, जे अमन का शहर है उसको वैसा ही रखना है, उसको आगे भी उसकी इमेज वैसी बरकरार करनी है. यहाँ पे परदेशी रहे ना रहे, दूसरा और कोई भी आए, मगर ये इमेज वैसी होनी चाहिए.